झालंय
असं.
आज वहिनी हे करतात भजी.
मग टाकून द्या. अय शानिया, मी काय करते, ती भाजते मी टाकते, ती भाजते मी काढते.
तू करतेस हे? बर बर.
आणि एकान घ्या तो गरम भात.
आणि पप्पा टेस्ट बघतात, अजून तुला टेस्ट बघायला भाजलेली नाही.
Guys, good morning, welcome to my new blog. साडेसात वाजलेले आहेत. लवकर लवकर साहेब आज रस्त्यातच पसरलेले आहेत. अरे बापरे, झालं का नाही अजून?
अजून नाही वाटतं.
हा
हम्म काय हम्म चहा झालाय, सगळं झालं.
झालं का चहा? चला फ्रेश होऊया.
परत ना करू की मग, पण मागितलंच तर कोण
आता ते किटली येणार
ती साखरेचा डबा तसला केला तर
हाय इकडं डबा इथं. तिला मोठा डबा आता करायचा काय त्यात
एवढं तूप निघायचं हे कधी
नाही, अर्ध राहू दे पण व्यवस्थित राहील ना.
Yes boss.
हां, आता ती खराब
सांडायच नाही रे.
चला
किटली कधी आणून दिली तेव्हा कोणाला
जाऊया, आवरूया पटकन आणि भेटू. तर घरी आलोय आम्ही आता आणि बघतो तर काय पाऊस यायला लागलेला आहे.
जोरात आहे.
नशीब आम्ही पावसात भिजलो नाही.
काय म्हणतात, कोण म्हणतात मम्मी लागले?
पावसाची रापाटे जोरात चालू आहे. हे जोरात म्हणजे आलाय जरा वारा पण आहे, त्यामुळे पाऊस पुढं चाललाय निघून. असा तिरका पाऊस यायला आलेला आहे, बघू शकता. तुम्हाला काय दिसणार आहे की नाही काय कळणार.
जेवण झाल्यानंतर पाणी नाही वाहत.
दिसते का? दिसते का? हा, पाऊसच पाऊस चालू आहे. माझी ब्लॅक परी भिजते आता पावसात. थंडावा घे, थंडावा. चला जाऊयात. अ माझी श- इथं ब्लॅक परी आहे, माझी खरी जिवंत ब्लॅक परी आहे.
सहा किलो निघाले, पंचवीस किलो
कशी हरवली बघा. आ, माझी परी, माझी पुंगिंग
नाही, पंचवीस किलो मध्ये सहा किलो.
पुंगिंग आहे, पुंगिंग माझी.
आता म्हटलं हेच नाही एखाद किलो दोन नेते बारीक टाटा मीठ आहे, आपण एक दोन किलो वापरू, काय त्याला भरणे भरून ठेवायचे, त्याला फेकून द्यायचं कसं,
अन हो.
चला.
फुटलेलं कोणी घेणार.
माझ्यासारखं रागीट पण दिसणार नाही, लक्षात ठेवायचं आहे का नाही बाळा?
हो आई,
हा मग हा
अजून कुठेच का बाजलाय?
खरं झाले का थोडंसं असं.
झालंय मग टाकून द्या.
आज वहिनी हे करतात भजी.
अय शानिया, मी काय करते, ती भाजते मी टाकते, ती भाजते मी काढते.
तू करतेस हे? बर बर.
आणि एकान घ्या तो गरम भात.
आणि पप्पा टेस्ट बघतात, अजून तुला टेस्ट बघायला भाजलेली नाही.
दादा काय करते ना म्हणजे
हम्म.
मला काय कळत नाही एवढं त्यातलं.
बटाटा असतं म्हणजे दादा पहिल्यांदा टेस्ट आला.
तुला लागला नाही खरं?
नाही, मला बरोबर वाटलं जरा.
वाटलंय मग राहू दे. मग मग कशा टाकतात? वा ग वा, मग कशा टाकतात?
वांगे
राहू दे की.
या घेऊ.
हाय ना, बरोबर आहे ना, मग कशाला घेतली?
तुला तिखट लागलं ना म्हणून
मला तिखट लागलं.
नाही, तिखट नाही,
म्हणून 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 टाकलं थोडं.
तिखट काय नाही.
तिकड नाही म्हणलं वहिनी तोंडाला हात लावतात बघ.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
ए पप्पा लय तिखट आहे हो. राहू दे.
काय करायचं काय करायचं, एकाला तिखट लागतं, एकाला बिन तिखटाचं लागतं, एकाला कांदा भजी लागतात, एकाला बटाटा भजी लागतात, एकाला गोल भजी लागतात. आमच्या घरात एक तरा नाही
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
माणसं चारच आहे तिथं
आहे त्यामुळं कसं
चार माणसं आहे ती म्हणून बरं आहे.
आणि सहा माणसाला सांगितलं, तो सहा सात जणांचा सांगितला हिशोब, माणसं चारच आहे.
चार माणसं आहे ती तर ही डोकी आहे ती यांची. नाही, पाच जणांचा सांगितला,
माणसं चारच आहे ती.
पाच जणांचा सांगितलं आपलं.
हम्म.
मग काढ काढ करत काय मग कशी काय हाल हवा आज दुपारपर्यंत जरा गार वाटलं असेल.
काय तुमचं दोबार अरे अकरा बारा लेटले.
हां
आज सण सुट्टी आहे, आज काही एवढं हे नाही बरेच
सुट्टी घ्याय पाहिजे दादाने, घेतली नाही.
ते काय सांगायचं, सुट्टी म्हणलं की शिंग फुटतात कोणा कोणा, बका बघ येतात बाहेर
सणामुळं आज काय नाही
होय.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
मारण्यासाठी.
सुट्टी ही किराणा दुकानाला सुट्टी नसते.
असं असतंय व्हय.
मस्तपैकी सासू सुना चाललेला आहे भजी, गरमागरम पावसाळ्यात भजीची टेस्ट जी येते त्यात काय सांगून उपयोग नाही.
पाऊस पाऊस पावसाळ्यात भजी पाहिजे, भजी वडापाव.
होय?
भजी, वडापाव, समोसा तळल्याला जेवढा आहे तेवढं येताना आणलं पाहिजे म्हणते.
येताना आणाय पाहिजे होतं.
टोला टोला तुम्हाला मारला बघा.
ए ए पप्पा नाही उठवलं मला, येताना आणाय पाहिजे चांगले म्हणले की.
आणि पुरणपोळी कोणी खायची?
मला वाटलं काय म्हणलं माहित आहे का?
उद्या पप्पा बघतील, पप्पा उद्या बघतीलच की.
प- ओ पप्पा मी मान्य करते हो पप्पा, मला वाटलं तुम्ही फोन केलाय म्हणजे वडापाव आणायसाठी गेला असं वाटलं पप्पा.
बास काय मान्य. वा, यांनी कुठनं कुठनं अर्थ लावला, कुठं बघितला का
नाही पोळ्या
मम्मीला म्हटलं तरी मी आ, पप्पांनी वडापाव आणायसाठी.
सांगलीला आणता मी जरा तिथे गेलो तुम्ही जर
हे बघ बरं, हे धर
तुम्ही सांगितलं नाही तर.
मग अहो पप्पा परत फोन लावतो तुम्ही उचलत नाही.
टेस्ट.
टेस्ट बघू, टेस्ट.
कांदा भजी,
अहो आम्ही गाडीवर होतो,
हा
कांदा भजी,
नुसता कांदा,
मला वाटलं की वडापाव आणताय मग तुम्ही.
नुसता कांदा भजी.
टपकाय लागलं टप्पा टप्पा नंतर फोन करायचा आणि उभा राहायचं कुठं म्हणलं चला जाऊ दे, तर आता उचलले नाही फोन
मस्त
हा
आणि उभं
मस्त मस्त.
भजी खावत तर मजा मम्मीच्या.
मग मला वाटलं
येस बॉस, त्यासाठीच आम्ही विकत आणत नाही
तो म्हण ते म्हणाले
भजी तर मम्मी जास्त एक नंबर, त्यामुळे विकतच्या नादाला लागत नाही आणि काय नाही.
आणि भाजायला तर वहिनी एक नंबर.
आणि करपाला वहिनी एक नंबर.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
मम्मी बघ के दादाच पप्पा दादानं भांडण लावायला एक नंबर येते बघ आपले. तुम्ही खाण्यात मग नाही तर दादा मला किती बोलेल.
जे पाहिजे काय
जेवायचं आम्ही काय, चला
तू रोज तर चार तास खायचा
ए हुशार होती मम्मी.
जेवताना भेटू आता. काय यांचं चाललंच आहे.
अरे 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 हे ना
पाहिजे का तुला?
राहिले की आपल्याला
दूध घ्या लगेच बसलं पटकन.
कोण घेणार आहे आग गुळवणी?
तू नाही का दूध
आमटी काय सुद्धा
तू पण दूध घे.
इकडे इकडे घे.
बघा दूध आहे ना, दूध दूध ते थांब थांब थांब.
हा दूध
त्या डब्यात टाक, डब्यात टाक एका.
तू सांगशील
नाही खावा घ्या परत नाही. तेवीस तारखेची वडा.
नाही म्हणते ती व.
गुळवणी आज स्पेशल आहे.
तेवीस तारखेला पौर्णिमा परत आहे.
गुळवणी भात तळलेला आहे, भजी स्पेशल, लिंबू स्पेशल, भाकरी नाही पोळी स्पेशल.
महिने नाही
चला सुरू करूया, खाऊया. लिंबू मारून वरून.
मम्मी तुला दूध, मम्मी दूध आणि पोळी खाणार होती की तू असं नाही
तुम्ही दूध घेतला ना त्यामुळे ती कशी खाणार, कधी उठणार ते.
बरं खा मग.
बड़ा हरामी हो बेटा।
लय कौतिक झालं.
दादाला बघव नाही पप्पा, माझं कौतुक झालं.
चला आम्हाला पण भजी बघा आणि या दोघींना भजी बघा.
मग तो बंद करायचं आपल्याला. ज्या दिवशी म्हणायचं बाई घे आणि वाढ बाई मला आता होईना, संपला विषय.
असं आहे बर. चला जेऊया.
मग बरोबर आहे, बरोबर आहे.
अगं बापरे. चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.